सर्वांना जय भीम. आजच्या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत की बौद्ध धम्मामध्ये जे एखादी व्यक्ती निघून गेल्यानंतर तिच्या जीवनावरती की तिच्या जीवनातले जे चांगले गुण आहेत किंवा तिने केलेले जे चांगलं काम आहे यावरती प्रकाश टाकण्यासाठी किंवा तिच्या गुणांचं येणाऱ्या नवीन पिढीला तिनं जे केलेले सम्यक असं काम आहे ते पोचवण्यासाठी पुण्यानुमोदन नावाचा जो एक विशेष असा कार्यक्रम असतो तो केला जातो. आणि म्हणून हा जो कार्यक्रम आहे तो करत असताना बऱ्याच साऱ्या ठिकाणी ज्यावेळी अशा प्रकारचे कार्यक्रमाच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं जे तत्त्व आहे किंवा या कार्यक्रमाचा जो मूलभूत असा अर्थ आहे तो लोकांपर्यंत पोचवत असताना बरीच सारी जी लोकं आहेत ते अजून देखील जे जुने विचार आहेत किंवा ज्या जुन्या चालीरीती आहेत, ज्या रूढी आहेत त्या अशा पद्धतीनं पुढे नेताना आपणाला दिसून येतात. आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये या कार्यक्रमांचं जे विशेष असं महत्त्व आहे ते वेगळ्या पद्धतीनं अजून देखील लोक कसं धम्माला बाजूला ठेवून करताना आपणाला दिसतात. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून काही लोक याला जलदान विधी आज देखील म्हणतात किंवा आपण जर बघितलं तर बऱ्याच साऱ्या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये एक विशिष्ट असं पाणी टाकण्याची एक पद्धत आपल्याला आज देखील दिसून येतं. आणि म्हणून बौद्ध धम्मामध्ये बाबासाहेबांनी स्पष्टपणे बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये ज्या कन्सेप्ट लिहिलेले आहेत ते किती महत्त्वाचे आहेत हे आपल्याला आज देखील जाणवतं. आणि म्हणून एखादी व्यक्ती ज्यावेळी निघून जाते त्यावेळी तिचा जो मृत्यू आहे किंवा जिवंत माणूस आणि तिच्यामधला संपलेला जो संवाद आहे किंवा जिथे व्यवहार ठप्प होतात किंवा जिथे देवाणघेवाण राहत नाही किंवा जिथे आता तशा प्रकारचा त्या व्यक्तीशी कनेक्ट असा संबंध नाही आहे. आणि म्हणून ती व्यक्ती निघून गेल्यानंतर केलेले जे अशा प्रकारच्या उपजीविका आहेत किंवा अशा प्रकारचे प्रकार आहेत, बऱ्याच साऱ्या ठिकाणी अशा प्रकारे जलदान केलं जातं किंवा अशा बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं तर ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अन्न वगैरे ठेवून आणि मग ते त्या व्यक्तीच्या नावाने ठेवण्याची पद्धत आज देखील आपणाला दिसून येते. किंवा बऱ्याच ठिकाणी अजून देखील लोक ते 4-5 लहान मुलांना वगैरे जेवणासाठी वगैरे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या कल्पना आहेत, ज्या जुन्या आहेत त्या आज देखील आपणाला अशा पद्धतीने पुढे नेताना बघितलेलं आहे. आणि म्हणून हे जे आहे ते या कार्यक्रमांच्या माध्यमातून उपयोगी नाही आहे किंवा त्याचा जो खरा अर्थ आहे तो आपण बाजूला सारून पुन्हा एकदा जो अधर्म आहे किंवा पुन्हा एकदा ज्या वाईट चालीरीती आहेत त्या पुढे न्यायचं काम करतोय की काय, किंवा अशा पद्धतीच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण येणारी जी पिढी आहे त्यांना पुन्हा एकदा नको त्या गोष्टी दाखवतोय काय, अशा प्रकारची शंका मनामध्ये येते. आणि म्हणून हा जो कार्यक्रम असतो तो पुण्यानुमोदन अर्थात त्या व्यक्तीनं त्याच्या जीवनामध्ये केलेलं जे कुशल काम आहे, चांगलं काम आहे, पुण्याचं काम आहे किंवा लोकसेवेसाठी दिलेला जो अमूल्य असा वेळ आहे किंवा अमूल्य असा कामाचा जो केलेलं जे सद्गुण आहेत त्या सद्गुणांना पुन्हा एकदा नवीन पिढीपर्यंत किंवा जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी पुण्यानुमोदन नावाचा जो म्हणजे पुण्य कामाला दिलेलं अनुमोदन म्हणून त्याला पुण्यानुमोदन असं म्हटलं जातं. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये घडलेल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत किंवा तिने केलेलं जो कुशल काम आहे किंवा तिने केलेली जी समाजसेवा आहे याच्यावरती प्रकाश पाडण्याचं काम त्या शोकसभेच्या अर्थात त्या व्यक्तीच्या गुणांचा सद्गुण जे आहेत त्याच्यावरती प्रकाश टाकण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं जातं. आणि म्हणून याला बौद्ध संस्कृतीमध्ये पुण्यानुमोदन असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून एखादी व्यक्ती जरी निघून गेलेली असली तरी तिच्या या कुशल कर्मांच्या माध्यमातून आपण तिला कसं जिवंत ठेवू शकतो याचं प्रत्यक्ष उदाहरण किंवा त्या व्यक्तीच्या नावाने तिला तिच्या नावाने दिलेले दान जे आहे ते येणाऱ्या पिढीसाठी तिचं जे नाव आहे, तिचं जे काम आहे ते अमर्याद राखून ठेवण्याचं काम आपण या कार्यक्रमांच्या माध्यमातून करत असतो. आणि म्हणून दानाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या दानांच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तीला जिवंत ठेवण्याचं काम करू शकतो. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या कुशल गुणांना दिलेला जो वाव आहे, त्याच्यावरती टाकलेला जो प्रकाश आहे तो अतिशय महत्त्वाची भूमिका आपल्याला बजावताना दिसतं. आणि म्हणून या पुण्यानुमोदन गाथेच्या माध्यमातून त्या ज्या ते जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला एक धीर देण्याचा, आधार देण्याचा किंवा चांगल्या शब्दांचा एक पाठबळ किंवा आशीर्वाद देण्याचा कार्यक्रम या पुण्यानुमोदन गाथेच्या माध्यमातून आपण करत असतो. म्हणून या गाथेमध्ये असं म्हटलं आहे की जे कुटुंब आहेत, ज्या कुटुंबातून अशा प्रकारची व्यक्ती निघून गेलेली आहे त्या कुटुंबाला दुःखातून किंवा त्या कुटुंबावर आलेलं जे अशा प्रकारचं दुःख आहे ते किंवा अशा प्रकारची एक निगेटिव्हिटी आहे ती दूर हो आणि तिच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा गती येवो यासाठी सर्व लोक मिळून जो आशीर्वाद देतात त्याला आपण पुण्यानुमोदन असं म्हणत असतो. आणि म्हणून ही जी गाथा आहे ती बौद्ध धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावताना आपल्याला दिसते. आपण या ठिकाणी ती गाथा घेणार आहोत. जसं मी तुम्हाला सांगतो, आपले जे हात आहेत ते समोर घ्यायचे आहेत आणि मी गाथा म्हणतोय, आपण सर्वांनी या गाथेकडे लक्ष द्यायचं आहे. दुक्खपत्ता च निद्दुक्खा भयपत्ता च निभय्या सोकपत्ता च निसोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञ सम्पदं सब्बे देवानुमोदन्तु Sabba sampatti siddhiya २ दानं ददन्तु सद्धायं सीलं रक्खन्तु सब्बदा ३ भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता ४ सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चकानच्च यं बलं अरहन्तानाञ्च तेजेन रक्ख वन्दामि सब्बसो ५ आकासठ्ठा च भूम्मठ्ठा देवा नागा महिंदिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देसना ६ आकासठ्ठा च भूम्मठ्ठा देवा नागा महिंदिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु सासनं ७ आकासठ्ठा च भूम्मठ्ठा देवा नागा महिंदिका पुय्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्त्वं परन्ति तं। साधु साधु साधु। या गाथेमध्ये हे जे कुटुंब आहेत त्यांना या दुःखातून सावरण्यासाठी चांगल्या प्रकारची शक्ती मिळो, बल मिळो, त्यांच्या जीवनात जे असणारे जे सम्यक असे संकल्प आहेत ते पुन्हा ह्या दुःखावरती मात करून ते उदयास यावेत. आणि म्हणून जसे सर्व स्तरातील जीव जसे सुखी राहण्याचा प्रयत्न करतात तसंच या कुटुंबाचं सुख त्यांना मिळो अशा प्रकारची मंगल कामना या गाथेमध्ये, या पाली गाथेमध्ये व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून शब्दांमध्ये प्रचंड मोठी ताकद असते. एखाद्या व्यक्तीच्या खांद्यावरती जर का आपण हात ठेवला तर त्याला सुखाची जाणीव होते आणि एखाद्या व्यक्तीला जर का आपण शब्दांचं चांगल्या प्रकारचं जर पाठबळ दिलं तर त्याचा आत्मविश्वास वाढला जातो. आणि म्हणून या पालीगाथेचं बौद्ध संस्कृतीमध्ये विशेष असं जे महत्त्व आहे ते या पुण्यानुमोदनच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोचवायचं काम करत असतो. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही जी पुण्यानुमोदन जी गाथा आहे तिचा अर्थ या ठिकाणी थोडक्यात समजून घेतलेला आहे. तर तुम्ही इतरांपर्यंत पोचवाल, त्याचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास कराल आणि दानाला किती महत्त्वाचं स्थान बुद्धाने आपल्या या धम्मामध्ये दिलेलं आहे. आणि दानाच्या माध्यमातून एखादी व्यक्ती जरी निघून गेलेली असली तरी दानांच्याच माध्यमातून आपण तिला अमर्याद येणाऱ्या कित्येक पिढ्यांपर्यंत किंवा येणाऱ्या कित्येक कल्प काळांपर्यंत आपण जिवंत ठेवू शकतो. तिच्या नावाने दिलेले जे दान आहे ते येणाऱ्या पिढीसाठी एक आदर्शाचं असं स्थान निर्माण करून जातं. आणि म्हणून या गाथेच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा या गाथेच्या माध्यमातून त्या कुटुंबापर्यंत त्या दानाचं जे महत्त्व आहे ते पोहोचवण्याचं काम तुम्ही सर्वांनी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना या ठिकाणी जय भीम करून तुम्हा सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. जय भीम.